देशाचे स्वर्गीय पंतप्रधान राजीवजी गांधी यांनी एक वेळा सांगितलं होतं की एक रुपया खाली दिल्यानंतर फक्त पंधरा पैसे जातात आणि बाकीचे पंच्याऐंशी टक्के पैसे वाटप करण्यावर जातात. त्याच पद्धतीने या ठिकाणी जे रोड कॉन्ट्रॅक्टर तयार करतात किंवा हा रोड तयार केला आहे, याच्यामध्ये पी डब्ल्यू डीचे अधिकारी असो, महापालिकेचा अधिकारी असो, याच्यामध्ये काही टक्केवारी ठरलेली आहे. याच्यामध्ये डेप्युटी इंजिनियरचा पंचवीस टक्के, त्याच्या खालचा पर्यवेक्षकचा पन वीस टक्के, सुपरवायझरचा दहा टक्के, म्हणजे हा काम करत असताना रस्त्यामध्ये तीस ते चाळीस टक्के असेच पैसे जातात. मग कॉन्ट्रॅक्टर काय दर्जाचं काम करणार? कॉन्ट्रॅक्टर त्याच पद्धतीने दर्जाचं काम करणार. अशाच पद्धतीने या शंभर फुटी रोडवर दिगंबर मेडिकलच्या या ठिकाणी पर्यवेक्षकचा पण वीस टक्के, सुपरवायझरचा दहा टक्के, म्हणजे हा काम करत असताना रस्त्यामध्ये तीस ते चाळीस टक्के असेच पैसे जातात. मग कॉन्ट्रॅक्टर काय दर्जाचं काम करणार? कॉन्ट्रॅक्टर त्याच पद्धतीने दर्जाचं काम करणार. दोन तीन दिवसापूर्वी एक खूप मोठा खड्डा पडलेला आहे. ॲक्च्युली हे काम करत असताना ग्राउंड लेवलनं काम करायला लागतं, म्हणजेच सुरुवातीला पाच ते सहा फूट खड्डा काढायला लागतो, त्याच्यात मोठी दगड टाकायला लागतात, त्याच्यावरती बारीक दगड टाकायला लागतात, त्याच्यावरती बारीक दगड टाकून त्याच्यावरती मुरुम टाकून हा रोड कमीत कमी दोन महिने असाच ठेवायचा असतो आणि दोन महिन्यानंतर त्या ठिकाणी डांबरीकरण करायचं असतं. परंतु हा लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी झालेला रोड या त्यावेळच्या खासदाराने आपण काहीतरी वेगळं करतोय असं दाखवण्यासाठी हा रोड एक महिन्यात तयार केला आहे. ह्या रोडला ॲक्च्युली पंधरा कोटी रुपये केंद्र शासनानं दिले. ह्या रोडचे पंधरा टक्के पंधरा कोटीपैकी फक्त पाच कोटी रुपये इथं खर्च झालेला आहे आणि दहा कोटी कॉन्ट्रॅक्टर किंवा पी डब्ल्यू डीचे अधिकारी, महापालिकेचे अधिकारी, तसेच डेप्युटी इंजिनियर, सुपरवायझर, पर्यवेक्षक यांना पैसे वाटण्यात गेल्यामुळे हा रस्ता ॲक्च्युली निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. भविष्यकाळामध्ये या रस्त्याला खूप कट खड्डे पडले आहेत, लोकांना चालता येत नाही. रस्ता तयार करून सहा महिने सुद्धा झाले नाही तरी हा निकृष्ट दर्जावर खड्डा पडला. हा सर्वसामान्य इथं जीवितहानी वित्तहानी झाली असती, पण त्यापासून लोकांना झालं नाही. पण हा धोका भविष्यकाळात वाढण्याची शक्यता आहे. आम्ही या ठिकाणी या मागणी करतो की जो कॉन्ट्रॅक्टर असेल, जे पर्यवेक्षक असतील, जे पी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील, त्यांची या ठिकाणी चौकशी होऊन त्यांना दोषी ठरवून न्यायालयात शिक्षा व्हावी किंवा जनतेच्या कोर्टामध्ये त्यांना शिक्षा करावी आणि भविष्यकाळामध्ये असे प्रकार घडू नये अशी दखल पी डब्ल्यू डी, नगरपालिका आणि अधिकारी यांनी घेतली पाहिजे अशी या ठिकाणी विनंती करतो.